नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सकाळच्या घाईघाईमध्ये झटपट होणारी भरलेल्या वांग्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण वांग्यांचे देठ व काटे काढून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भरलेले वांगे करताना वांग्यांना मध्यभागी कट करून घेतो, त्याचप्रमाणे आता आपण वांग्यांना कट करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आता आपण सर्व वांगी कट करून घेऊ. आता येथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेली वांगी टाकून घेणार आहोत. आता आपण या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण ही वांगी तेलामधून काढून घेऊ. आता आपण उरलेल्या तेलामध्ये 1 टीस्पून जिरे, 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून आलं लसूण व खोबऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या पेस्टला 2 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपली पेस्ट चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 2 मिनिटांपर्यंत या टोमॅटोला छान प्रकारे तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपले टोमॅटो छान प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 1 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना तळून घेणार आहोत.
1 मिनिटानंतर आता आपण या मसाल्यांमध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यामुळे आपले टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजतील व मसालेसुद्धा आपले चांगल्या प्रकारे तळले जातील. 5 मिनिटांनंतर आता आपले टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. 2 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये तळून घेतलेली वांगी टाकून घेणार आहोत. वांगी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून गरम मसाला टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे वांगे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपली वांगी चांगल्या प्रकारे शिजली आहे. झटपट होणारी चमचमीत व झणझणीत असे भरलेले वांग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.